नमस्कार, मी तुमचा मित्र, दोस्त, सखा डॉक्टर विजय महाडीक. मित्रांनो, व्यवहारामध्ये आपल्याला बरेच डायबिटीजचे पेशंट बघायला मिळतात. आपल्या मित्रांच्यामध्ये किंवा आपल्या परिवारामध्ये सुद्धा डायबिटीजचे, मधुमेहाचे, प्रमेहाचे बरेच रुग्ण आपल्याला बघायला मिळत असतील. कारण म्हणजे डायबिटीस म्हटलं की सायलंट किलर, कधीच बरा न होणारा आजार, अशा पद्धतीनं बऱ्याच लोकांची मानसिकता आहे. काही लोक म्हणतात की डायबिटीस अगदी पूर्णपणे बरा होतो, कारल्याचा ज्यूस घ्या, जांभळाची पावडर खा किंवा अन्य कुठल्या तरी मेथीचे दाणे किंवा अन्य कुठली तरी औषधं सांगितली जातात आणि डायबिटीस अगदी पूर्णपणे बरा होऊ शकतो असा दावा केला जातो. मित्रांनो, डायबिटीसबद्दल आयुर्वेदामध्ये काय सांगितलं आहे, त्याचा उहापोह आपल्या शास्त्रामध्ये कसा केला आहे, हे आपल्या या आजच्या व्हिडिओमधनं आपण बघूया. मित्रांनो, डायबिटीस किंवा प्रमेह, ज्याला आयुर्वेदामध्ये प्रमेह म्हटलं जातं, की ज्याला आपण प्री डायबिटिकची कंडिशन म्हणू शकतो. मित्रांनो, आयुर्वेदानुसार प्रमेहाचे 20 प्रकार आहेत. त्यातले कफाचे 10 प्रकार आहेत, पित्ताचे 6 प्रकार आहेत आणि वाताचे 4 प्रकार आहेत. यातले जे कफाचे 10 प्रकार आहेत ते अगदी पूर्णपणे बरे होतात. जे पित्ताचे 6 प्रकार आहेत त्याच्यावरती मात्र जोपर्यंत पेशंट आहे तोपर्यंत त्याला औषधावरती ठेवावं लागतं आपल्याला. यालाच याप्य व्याधी असं देखील म्हटलं जातं. याप्य म्हणजे कधीही बरा न होणारा आजार, परंतु औषधावरती कमी होणारा आजार. म्हणजे औषधं घेतल्यानंतर त्या रुग्णाची, त्या व्यक्तीची शुगर ही नियंत्रणात राहते, परंतु जर औषधं बंद केली तर त्या व्यक्तीची शुगर ही वाढते. मित्रांनो, वाताचे 4 प्रकार सांगितले आहेत की ज्याच्यामध्ये ते प्रकार कधीही बरे होत नाहीत. हे जे वाताचे 4 प्रकार आहेत ते आपण जर ICUमध्ये जर शुगरचे पेशंट बघितले तर बरेच औषध देऊन किंवा इन्सुलिनचे इंजेक्शन देऊनसुद्धा त्यांची शुगर 400 ते 500च्या दरम्यान राहते, त्यांची शुगर नियंत्रणात येत नाही. अशा व्यक्तींना आपण मधुमेहाचे रुग्ण किंवा जे वाताचे 4 प्रकार सांगितलेले आहेत तर त्याच्यामध्ये आपण त्याची गणना करू शकतो. मित्र हो, आपल्याला 50% चान्स आहेत की आयुर्वेदामध्ये की ज्याच्यामध्ये शुगर किंवा डायबिटीस अगदीच आपला पूर्णपणे बरा होऊ शकतो. मित्रांनो, प्रमेह किंवा डायबिटीस किंवा मधुमेह कशामुळे होतो किंवा त्याचे कारणं काय आहेत तर हे आपलं पहिल्यांदा आपण बघूया. तर त्याचं पहिलं कारण असं आहे की अनुवंशिकता. जर तुमच्या आईला, वडिलांना जर शुगर असेल किंवा प्रमेह असेल तर तुम्हालासुद्धा प्रमेह होऊ शकतो. तुमच्या आजी आजोबांना, आत्ती मावशी मामांना जर तुमच्या रक्ताच्या नात्यामध्ये भावाला बहिणीला कुणाला जर डायबिटीस असेल तर तुम्हाला देखील डायबिटीस होऊ शकतो. हे आयुर्वेदशास्त्र तसं आधुनिक शास्त्र देखील सांगतं. मित्रांनो, जी लोकं ऊस, गूळ, दूध, दही, ऊसाचा रस, साखर किंवा गोड पदार्थ जास्त प्रमाणात सेवन करतात अशा लोकांना सुद्धा डायबिटीस होऊ शकतो.
जी लोकं मांस जास्त प्रमाणात सेवन करतात, विशेष करून मासे जास्त प्रमाणात सेवन करतात, अशा लोकांनासुद्धा डायबिटीस होऊ शकतो. जी लोकं जास्त विचार करतात, जी लोकं जास्त टेन्शन घेतात, जी लोकं जास्त तणाव करतात, अशा लोकांनासुद्धा डायबिटीस होऊ शकतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जी लोकं व्यायाम करत नाहीत, जी लोकं आराम करतात, दुपारी झोपतात, अशा लोकांनासुद्धा डायबिटीस होऊ शकतो. जी लोकं नवे धान्य खातात, म्हणजे नुकतंच शेतातून आलेलं धान्य खातात, अशा लोकांनासुद्धा डायबिटीस होऊ शकतो. म्हणूनच आपले पूर्वज किंवा आपले आईवडीलसुद्धा साधारणपणे 1 वर्ष जुना गहू किंवा 1 वर्ष जुना तांदूळ हा खाल्ला जातो. बऱ्याच वेळेला गहू, ज्वारी, बाजरी 1 वर्ष तसंच बळतामध्ये ठेवून हे पुढच्या वर्षी वापरायला घेतलं जातं. त्याच्या मागचं जे कारण आहे की जुनी धान्य वापरणं हे शुगरशी संबंधित किंवा प्रमेहाशी संबंधित आहे. मित्रांनो, जसं तुम्हाला सांगितलं, जी लोकं जास्त गोड, खारट असे पदार्थ खातात, अशा लोकांना जास्त प्रमाणात किंवा डायबिटीस होण्याचा धोका हा जास्त प्रमाणात असतो. मित्रांनो, बरेच लोक म्हणतात की ताणतणाव घेतल्यानं डायबिटीस कसा काय होऊ शकतो. पूर्वी डायबिटीसला किंवा प्रमेहाला आढ्य रोग म्हटलं जायचं. आढ्य रोग म्हणजे श्रीमंतांना होणारा आजार. पूर्वी कसं असायचं की श्रीमंत लोक भरपूर आराम करायचे, व्यायाम करायचे नाहीत, त्यांना कष्ट नसायचं, त्यामुळे त्या लोकांना डायबिटीस आजार होण्याचा संभव जास्त असायचा. परंतु आता व्यवहारामध्ये अगदी 25 वर्षाच्या मुलांनासुद्धा डायबिटीस होतो. आमच्या पुण्याच्या क्लिनिकमध्ये 5 वर्षाची मुलगी आहे की तिला डायबिटीस आहे. म्हणजे इतकं जास्त प्रमाण हे डायबिटीसचं आपल्यामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, बरेच रुग्ण आम्हाला प्रश्न असा विचारतात की सर, ताणतणावामुळे डायबिटीस कसं काय होऊ शकतो? याला धातुक्षयजन्य आजार म्हटलं जातं की ज्यावेळेस तुम्ही जास्त विचार करता, जास्त टेन्शन घेता, जास्त तणाव करता, अशामुळे आपल्याला डायबिटीस होतो. आमच्याकडे एक 60 वर्षांच्या महिला पेशंट होत्या आणि त्यांची 2 मुले ही बाहेर होती आणि बाहेर असल्यामुळं त्यांचं कसं असायचं की सकाळी उठल्यानंतर त्या 2 मुलांना, त्यांच्या सुनांना आणि नातवंडांना त्या फोन करायच्या आणि बोलायच्या. आणि जर त्यांच्याशी त्यांचं संभाषण नाही झालं तर त्यांची दिवसभर मात्र चिडचिड व्हायची की मुलांना आपल्या काहीतरी झालं नसेल ना, आज फोन का उचलला नाही, का बोलले नाहीत, अशा पद्धतीने चिडचिड व्हायची. ज्यावेळेस ती त्यांच्या मुलांच्या सोबत चर्चा करायच्या, संभाषण करायच्या, त्यावेळेस त्यांची शुगर नॉर्मल असायची. परंतु चिडचिड जास्त प्रमाणात झाली, मुलांच्या बरोबर त्यांचं संभाषण नाही झालं तर मग मात्र त्यांची शुगर वाढायची. मित्रांनो, हे व्यवहारात दिसणारे असे बरेचसे पेशंट आपल्याला बघायला मिळतात. ज्यावेळेस तुम्हाला खूप जास्त तणाव असतो, खूप जास्त टेन्शनमध्ये असता, तुम्ही आर्थिक किंवा इतर कुठल्याही टेन्शनमध्ये असता, तर तुमची शुगर ही आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. आणि तुम्ही ज्यावेळेस रिलॅक्स असता, निवांत असता, टेन्शन फ्री असता, अशा वेळेस तुमची शुगर ही नियंत्रणात असते. जर तुम्हाला खूप मानसिक ताणतणाव होत असेल तर आयुर्वेदामध्ये शिरोधारा नावाचा एक पंचकर्मातला उपप्रकार सांगितलेला आहे. तो जर सलग तुम्ही 8 दिवस करून घेतला तर त्याने खूप चांगल्या पद्धतीनं तुमचं टेन्शन, मानसिक ताणतणाव रिलीज होऊन जाईल आणि तुम्हाला आराम वाटायला चालू होऊन जाईल. त्याचा परिपाक आपल्याला असा होईल की तुमचं मानसिक तणाव किंवा ताण कमी झाल्यामुळं तुमची शुगर लेवलसुद्धा कमी येईल.
मित्रांनो, आयुर्वेदामध्ये जे कफाचे 10 प्रकार सांगितलेत तर ते कोणते सांगितलेत? तर उदकमेह, इक्षुमेह, पिष्टमेह, शुक्रमेह, सिक्तामेह, शीतमेह, शनैर्मेह, लालामेह, सुरामेह, सांद्रमेह. मित्रांनो, यातला जो उदकमेह हा प्रकार आहे की जी व्यक्ती पाण्याप्रमाणे वारंवार मूत्रप्रवृत्ती करते अशा व्यक्तीस उदकमेह झाला असं समजतो. इक्षुमेह म्हणजे उसाचा रसाप्रमाणे जी व्यक्ती मूत्रप्रवृत्ती करते अशा व्यक्तीस इक्षुमेह झाला असं म्हटलं जातं. मित्रांनो, तिसरा जो प्रकार सांगितलेला आहे तो पिष्टमेह. पीठ पाण्यात कालवल्याप्रमाणे जी व्यक्ती मूत्रप्रवृत्ती करते अशा व्यक्तीस पिष्टमेह झालेला आहे असं समजलं जातं. शुक्रमेह, शुक्रमिश्रित जी व्यक्ती मूत्रप्रवृत्ती करते अशा व्यक्तीस शुक्रमेह झालेला आहे असं म्हटलं जातं. सिक्तामेह म्हणजे वाळूच्या कणाप्रमाणे ज्या व्यक्तीच्या मूत्र प्रवृत्तीमधून स्फटिकं पडतात अशा व्यक्तीस सिक्तामेह झालेला आहे असं म्हटलं जातं. शीतमेह म्हणजे थंडगार जी व्यक्ती मूत्रप्रवृत्ती करते अशा व्यक्तीस शीतमेह झालेला असं म्हटलं जातं. शनैर्मेह, जी व्यक्ती वारंवार थोडे थोडे मूत्रप्रवृत्ती करते अशा व्यक्तीस शनैर्मेह झालेला आहे असं म्हटलं जातं. लालामेह, जी व्यक्ती तंतूप्रमाणे मूत्रप्रवृत्ती करते अशा व्यक्तीस लालामेह झालेला आहे असं म्हटलं जातं. सुरामेह, सुरा म्हणजे दारू, जी व्यक्ती दारूप्रमाणे मूत्रप्रवृत्ती करते अशा व्यक्ती सुरामेह झालेला आहे असं म्हटलं जातं. आणि सांद्रमेह, जी व्यक्ती गाढ गढूळ मूत्रप्रवृत्ती करते आणि मूत्रप्रवृत्ती केल्यानंतर ज्या व्यक्तीस दुसऱ्या दिवशी जळजळतं अशा व्यक्तीस सांद्रमेह झालेला आहे असं म्हटलं जातं. हे जे कफाचे जे 10 प्रकार सांगितलेले आहेत हे अगदी पूर्णपणे बरे होतात. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये एक अशी गंमत आहे, आपण शुगर कशी चेक करतो तर साधारणपणे आपण जेवणाच्या आधीच रक्त घेतो त्याची शुगर चेक करतो, जेवणाच्या नंतरचं रक्त घेतो त्याची शुगर चेक करतो आणि HbA1c म्हणजे 3 महिन्याचा शुगरचा प्रकार आपण चेक करून घेतो. जेवणाच्या आधीची शुगर तुमची जर 110च्या आत असेल तर आपण तुमची शुगर नॉर्मल आहे असं गृहीत धरतो. जेवणाच्या नंतर 1.5 किंवा 2 तासात शुगर आहे ती जर 150च्या आतमध्ये असेल तर आपण ही शुगर नॉर्मल आहे असं गृहीत धरतो. HbA1c तुमचा 6च्या आत जर असेल तरीसुद्धा आपण ही शुगर तुमची नॉर्मल आहे असंच गृहीत धरलं जातं. रँडम शुगर म्हणजे कधीही कुठल्याही वेळेत आपण शुगर चेक केल्यानंतर ती जर शुगर तुमची 150च्या आतमध्ये येत असेल तर तुम्हाला डायबिटीस नाही असं गृहीत धरलं जातं. परंतु आपल्या आयुर्वेदामध्ये गंमत आहे की आयुर्वेदातली शुगर ही काउंट ही तुमच्या रक्तामधून नसून तर लघवीमधून किंवा मूत्रामधून चेक केली जाते. तुमच्या मूत्राचा रंग ज्या पद्धतीचा आहे त्या पद्धतीचा प्रमेह तुम्हाला झालेला आहे असं गृहीत धरलं जातं. प्रमेहाचं जे बेसिक लक्षण सांगितलेलं आहे ते म्हणजे वारंवार मूत्रप्रवृत्ती करणं. म्हणूनच आयुर्वेदामध्ये प्रमेहाला मूत्राघात अध्यायानंतर प्रमेह अध्याय सांगितलेला आहे वाग्भटांनी, कारण मूत्रप्रवृत्तीचाच हा आजार आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे.
जर आपण प्रमेहाची उपेक्षा केली तर आपला प्रमेह जो आजार आहे किंवा डायबिटीस जो आजार आहे तो आपल्या किडन्यांच्यावरती, डोळ्यांच्यावरती आणि लिव्हरवरती हा वाईट परिणाम करतो. त्यामुळेच आपल्याला व्यवहारामध्ये डायबिटीस झालेल्या रुग्णांना भविष्यात क्रिएटिन वाढून किंवा त्यांचं किडनी फेल्युअरमध्ये गेलेले पेशंट आपल्याला पाहायला मिळतात. हे जे आत्ता आपण प्रकार सांगितलेत हे कफाचे 10 प्रकार सांगितलेत. आता यातले पित्ताचे 6 प्रकार कोणते आहेत तर याच्यामध्ये क्षारमेह, नीलमेह, कालमेह, हरिद्रामेह, मंजिष्ठामेह, रक्तमेह हे 6 प्रकार आयुर्वेदानुसार सांगितलेले आहे. यातला जो क्षारमेह आहे की जो क्षाराप्रमाणे जी व्यक्ती मूत्रप्रवृत्ती करते किंवा क्षाराप्रमाणे चव किंवा रंग क्षाराप्रमाणे असतो अशा व्यक्ती क्षारमेह झालेला आहे असं म्हटलं जातं. कालमेह, काळ्या शाईप्रमाणे जी व्यक्ती मूत्रप्रवृत्ती करते अशा व्यक्तीस कालमेह झालेला आहे असं म्हटलं जातं. नीलमेह, निळ्या शाईप्रमाणे जी व्यक्ती मूत्रप्रवृत्ती करते अशा व्यक्तीस नीलमेह झालेला आहे असं म्हटलं जातं. हरिद्रामेह, जी व्यक्ती हळदीप्रमाणे पिवळी मूत्रप्रवृत्ती करते अशा व्यक्तीस हरिद्रामेह झालेला आहे असं म्हटलं जातं. मंजिष्ठामेह, जी व्यक्ती तांबड्या रंगाची मूत्रप्रवृत्ती करते अशा व्यक्तीस मंजिष्ठामेह झालेला आहे असं म्हटलं जातं. रक्तमेह, जी व्यक्ती रक्तवर्णीय मूत्रप्रवृत्ती करते अशा व्यक्तीस रक्तमेह झालेला आहे असं म्हटलं जातं. मित्रांनो, हे पित्ताचे जे 6 प्रकार सांगितलेले आहेत या प्रकारामध्ये जोपर्यंत पेशंट आहे तोपर्यंत त्याला औषधं द्यावी लागतात किंवा औषधं दिल्यानंतरच त्याचा आजार हा किंवा त्याची शुगर ही नियंत्रणामध्ये राहत असते. आता यानंतर वाताचे 4 प्रकार सांगितलेले आहेत. तर हे 4 प्रकार कोणते आहेत? एक वसामेह, मज्जामेह, हस्तिमेह, मधुमेह. वसामेह म्हणजे जी व्यक्ती वसेप्रमाणे म्हणजे फॅटप्रमाणे, चरबीप्रमाणे मूत्रप्रवृत्ती करते अशा व्यक्तीस वसामेह म्हटलं जातं. मज्जामेह म्हणजे आपल्या हाडांच्या मधला जो भाग असतो किंवा तुम्ही नॉनव्हेज खाल्ल्यानंतर, चिकन किंवा मटन खाल्ल्यानंतर हाडाच्या मध्ये जो काळा भाग असतो अशाप्रमाणे जी व्यक्ती मूत्रप्रवृत्ती करते अशा व्यक्तीस मज्जामेह झाला आहे असं म्हटलं जातं. हस्तिमेह, जी व्यक्ती हत्तीप्रमाणे भरपूर प्रमाणात मूत्रप्रवृत्ती करते अशा व्यक्तीस हस्तिमेह झालेला आहे असं म्हटलं जातं. यानंतर शेवटचा जो प्रकार सांगितला तो म्हणजे मधुमेह. मधुमेह म्हणजे जी व्यक्ती मधाप्रमाणे मूत्रप्रवृत्ती करते अशा व्यक्तीस मधुमेह झालेला आहे असं म्हटलं जातं. मित्रांनो, जर कुठल्याही प्रमेयाची उपेक्षा केली, कुठल्याही प्रमेयाची तुम्ही जर ट्रीटमेंट व्यवस्थित नाही घेतली, कुठल्याही प्रमेयाची तुम्ही ट्रीटमेंट व्यवस्थित नाही घेतली तर हे सगळे प्रकार हे मधुमेहामध्ये कन्वर्ट होतात. मधुमेहामध्ये सुद्धा धातुक्षयजन्य मधुमेह असा देखील प्रकार सांगितलेला आहे की तुम्ही अति काळजी केल्यानंतर, अति टेन्शन घेतल्यानंतर, जास्त विचार केल्यानंतर हा मधुमेह तुम्हाला होत असतो. मित्रांनो, हे सगळं प्रकार किंवा ही सगळी लक्षणं आयुर्वेदानुसार आपल्याला सांगितलेली आहेत. जर मधुमेहाची किंवा प्रमेहाची तुम्ही उपेक्षा केली तर त्याच्यातून बरेचसे उपद्रव किंवा बरीच लक्षणं आपल्यामध्ये तयार होतात.
बऱ्याच लोकांना तळ हाताची व तळपायांची आगाग होते. बऱ्याच लोकांची नजर ही कमी होते. बऱ्याच लोकांची मैथुन क्षमता ही कमी होत जाते. कार्य करण्याची क्षमता कमी होते. भरपूर लोकांना खूप जास्त भूक लागते, भरपूर लोकांना अजिबातच भूक लागत नाही. बऱ्याच लोकांचे जेवण करण्याच्या आधी हातपाय कापत असतात, जेवण केल्यानंतर बरं वाटतं. काही लोकांच्यामध्ये शुगर लो झाल्यानंतर त्यांना चक्कर येते, भोवळ येते. ज्या लोकांना मधुमेह आहे किंवा शुगर आहे अशा लोकांना जर जखम झाली तर ती जखम लवकर भरत नाही. बऱ्याच वेळेला त्याचं गँग्रीन होतं, म्हणजे त्याला कोत प्रक्रिया चालू होते आणि गँग्रीन झाल्यानंतर तो जो अवयव आहे तो सडायला चालू होतो. त्या ठिकाणी आपल्याला ते ऑपरेशन करून अंगठा असेल, पाय असेल, हात असेल ते आपल्याला कट करून काढावं लागतं. इतक्या वाईट प्रकारचे उपद्रव हे आपल्याला बघायला मिळतात. जास्त प्रमाणात मूत्रप्रवृत्ती झाल्यामुळे अशा व्यक्तींना तहान भरपूर लागणं हे लक्षण आपल्याला खूप कॉमनली पाहायला मिळत असतं. मित्रांनो, हे सगळे प्रकार, ही सगळी लक्षणं ही आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहेत. आता ॲलोपॅथीनुसार किंवा आधुनिक शास्त्रानुसार मधुमेहाला किंवा डायबिटीसला आपण कशा पद्धतीने बघतो? तहान जास्त प्रमाणात लागणं आणि जेवल्यानंतर आळस जास्त प्रमाणात येणं किंवा झोप येणं ही विशेष करून डायबिटीसची प्रमुख लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, आधुनिक शास्त्रामध्ये डायबिटीस कशा पद्धतीनं सांगितलेलं आहे तर रक्तातली साखर वाढणं किंवा रक्तातली शुगर लेवल वाढणं यालाच डायबिटीस म्हटलेलं आहे. जर जेवणाच्या आधीची शुगर तुमची 110च्या आत असेल तर तुम्ही नॉर्मल आहात किंवा जेवणाच्या नंतरची 150च्या आत शुगर असेल तरीही तुम्ही नॉर्मल असाल. परंतु जेवणाच्या नंतर 150च्या वरती आणि जेवणाच्या आधी 110च्या वरती आणि HbA1c तुमचा 6च्या वरती असेल तर तुम्हाला डायबिटीस आहे किंवा शुगर आहे असं गृहीत धरलं जातं. ज्यावेळेस आपलं पॅनक्रियाज काम कमी करतं किंवा पॅनक्रियाज आपलं काम करायचं बंद करतं अशा वेळेस शरीरामध्ये इन्सुलिन तयार होत नाही आणि इन्सुलिन तयार न झाल्यामुळं त्याचा परिपाक म्हणून आपल्या रक्तामध्ये ग्लुकोज लेवल वाढत असते. हीच ग्लुकोज लेवल आपण रक्ताच्या माध्यमातून बघत असतो. म्हणूनच ह्या ज्या आत्ता तुम्हाला व्हॅल्यू सांगितलेल्या आहेत त्या रक्ताशी संबंधित आहे. आधुनिक शास्त्रानुसार डायबिटीजचे प्रमुख दोन प्रकार आहेत, एक टाईप 2 डायबिटीस आणि एक टाईप 1 डायबिटीस. जो टाईप 2 डायबिटीस आहे तो कॉमनली दिसणारा किंवा व्यवहारामध्ये जे रुग्ण आपल्याला दिसत आहेत हे टाईप 2 प्रकारामध्ये मोडतात. हा जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. आणि टाईप 1 डायबिटीस जो आहे की याच्यामध्ये काय होतं की ॲटो इम्युन डिसीज याला म्हटलं जातं, म्हणजे आपल्याच पेशी आपल्याच पेशींचा घात करतात किंवा आपल्या शरीरांचा घात करत असतात. तर हा ॲटो इम्युन डिसीज आपल्या शरीराला त्रासदायक असा टाईप 1 डायबिटीस आहे. हे दोन्ही प्रकार बरे होत नाहीत. आधुनिक शास्त्रामध्ये अजून काही प्रकार सांगितलेले आहेत. एक म्हणजे गॅस्टेशनल डायबिटीस, म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये बऱ्याच महिलांना डायबिटीस उद्भवतो. चौथ्या, पाचव्या, सहाव्या महिन्यामध्ये त्यांची शुगर लेवल वाढते, काही रुग्णांचा BP देखील वाढतो आणि ज्यावेळेस प्रेग्नन्सी होते तर त्यावेळेस मात्र त्यांची शुगर निघून जाते, पण काही रुग्णांच्यामध्ये ती शुगर तशीच राहते असे सुद्धा आपल्याला रुग्ण व्यवहारामध्ये बघायला मिळतात.
निओनायटल डायबिटीस म्हणजे लहान मुलांना होणारा डायबिटीस किंवा जन्माला आल्यानंतर बाळांना होणारा डायबिटीस या प्रकारे सुद्धा काही रुग्ण आपल्याला बघायला मिळत असतात. त्यानंतर लाडा, मॉडी असे सुद्धा काही प्रकार डायबिटीसचे हे सांगितलेले आहेत. टाईप 3C म्हणून डायबिटीसचा एक प्रकार हा देखील सांगितलेला आहे. गॅस्टेशनल डायबिटीस सोडला तर यातला एकही डायबिटीसचा प्रकार हा पूर्णपणे बरा होत नाही आधुनिक शास्त्रानुसार. परंतु आयुर्वेदानुसार जर आपण विचार करत असेल, आयुर्वेदानुसार जर आपण ट्रीटमेंट करत असेल तर कफाचे 10 व्याधी हे पूर्णपणे बरे होत असतात. आपल्या विजयी भव आयुर्वेदमध्ये सुद्धा बरेचसे रुग्ण असे आहेत की ज्यांचा डायबिटीस अगदीच पूर्णपणे बरा झालेला आहे. खूप जास्त यांची संख्या नाही आहे, परंतु डायबिटीस पूर्णपणे बरा होऊ शकतो आयुर्वेदाची जर मदत आपण घेतली तर. मित्रांनो, डायबिटीस असं निदान केलं तर आपण आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतली तर तुमचा डायबिटीस बरा होणार नाही. परंतु आपण जर प्रमेह म्हणून निदान केलं आणि वातज, पित्तज, कफज अशा 3 प्रकारामध्ये जर त्याला आपण बसवलं तर त्याची आपण चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट करू शकतो. ज्यावेळेस तुम्हाला डायबिटीस होतोय, ज्यावेळेस तुम्हाला डायबिटीस झालेला आहे तर त्यातलं सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या जवळच्या वैद्यांना दाखवायला पाहिजे. आयुर्वेद शास्त्रामध्ये खूप छान गंमत सांगितली आहे की जर तुम्हाला डायबिटीस झाला असेल, जर तुम्हाला प्रमेह झाला असेल तर त्या व्यक्तीनं एक संपूर्ण विहीर स्वतः खंदून काढावी. म्हणजे आत्ता जर बघितलं तर 40 बाय 40ची विहीर जर त्या व्यक्तीनं स्वतः खंदून काढली तर त्याचा डायबिटीस पूर्णपणे बरा होतो. म्हणजे इतक्या प्रमाणात किंवा इतक्या पद्धतीची मेहनत, कष्ट जर घेतलं तर त्या व्यक्तीचा डायबिटीस हा बरा होऊ शकतो. ज्या लोकांना शुगर नियंत्रणामध्ये ठेवायची आहे किंवा ज्या लोकांना शुगर आपली नियमित किंवा व्यवस्थित जेवणाच्या नंतरचे 150च्या आत आणि जेवणाच्या आधीचे 110च्या आत जर ठेवायची असेल तर त्या व्यक्तींनी सकाळी 9च्या आधी कमीत कमी 5 किलोमीटर चालायला पाहिजे. जेवण करताना हे खूप हळू म्हणजे कमीत कमी जेवायला तुम्हाला अर्धा तास लागला पाहिजे. सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, सकाळी 9 ते 11 आणि संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यानच तुमचं जेवण व्हायला पाहिजे. जी लोकं तुम्ही जर डायबिटीसच्या रुग्णांना असा प्रश्न विचारला की तुला जेवायला किती वेळ लागतो, तर ती लोकं सांगतात की मी 5 मिनिटात जेवण उरकतो. हे प्रमुख कारण आहे की तुम्ही लवकर जर जेवण करत असाल तर तुमची शुगर ही वाढणार आहे. आमचे sir doctor Vikrant Patil sir नेहमी सांगतात की हरी आणि वरी म्हणजे खूप जास्त घाई करणं आणि खूप जास्त काळजी करणं हे डायबिटीजची प्रमुख 2 कारणं आहेत. म्हणजे जर तुम्ही खूप जास्त घाईघाईत जेवण करत असाल, खूप जास्त तुम्ही गडबडीत राहत असाल तर याचा परिपाक म्हणून सुद्धा तुम्हाला डायबिटीस होत असतो आणि तुम्ही खूप जास्त टेन्शन काळजी करत असाल तर त्याचा परिणाम म्हणून पण डायबिटीस होत असतो. त्यामुळे जेवण करताना एक घास 32 वेळा चावून खाणं अशा पद्धतीनंच तुमचं जेवण व्हायला पाहिजे. कमीत कमी जेवण करताना तुम्हाला अर्धा तास लागायला पाहिजे. आवळा, करवंद आणि जांभळं ही सोडून कुठल्याही प्रकारची फळं तुम्ही खायला नाही पाहिजेत. फळांच्यामध्ये फ्रुक्टोज लेवल ही जास्त असते आणि ही फ्रुक्टोज लेवल आपल्या रक्तामध्ये मिसळल्यानंतर आपली जी शुगर आहे ती जास्त प्रमाणात आपल्याला दिसायला चालू होते. जे गोड पदार्थ आहेत की जे ज्यांच्यामध्ये 5 ग्रॅमपेक्षा जास्त शुगर आहे असे पदार्थसुद्धा पूर्णपणे बंद करायला पाहिजे. दिवसा झोप पूर्णपणे बंद केली पाहिजे. जे लोक तरुण आहेत किंवा ज्या लोकांच्या सांध्यांची क्षमता चांगली आहे अशा लोकांनी सध्या जर 2 उड्या मारल्या तर त्यांचाही डायबिटीस खूप चांगल्या पद्धतीनं नियंत्रणामध्ये राहतो. तुम्ही 10 ते 6 ही रात्रीची झोप पूर्णपणे किंवा व्यवस्थित घ्यायला पाहिजे की जेणेकरून तुमचा डायबिटीस नियंत्रणामध्ये राहायला मदत होईल. आता आपण काय औषधं घेऊ शकतो का, तर आपण घरगुतीसुद्धा आणि आयुर्वेद तज्ज्ञांच्या माध्यमातून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने औषधं घेऊ शकतो. एक तर पहिली गोष्ट की ज्या लोकांना डायबिटीस आहे अशा लोकांनी आवळाची पावडर आणि हळदीची पावडर जर एकत्र करून त्याचा काढा करून सकाळी संध्याकाळी जेवणाच्या आधी घेतला तर त्यांची शुगर खूप चांगल्या पद्धतीनं नियंत्रणामध्ये येते. फक्त आवळ्याचा ज्यूस किंवा आवळ्याचा रस जरी एक एक चमचा घेतला तर त्याने सुद्धा चांगल्या पद्धतीने शुगर तुमची नियंत्रणात यायला मदत होते. जांभळाची पावडर, मेथीचे दाणे, ज्या लोकांना पित्ताचा त्रास नाही किंवा वाताचा त्रास नाही, फक्त कफज प्रमेह आहे अशा व्यक्तींना घेतलं तर याने त्यांची चांगल्या पद्धतीने शुगर नियंत्रणात येते. गोक्षुरादी गुग्गुळ नावाचं एक खूप छान आयुर्वेदामध्ये ग्रंथात आलेलं औषध आहे, ते जर तुम्ही सकाळी संध्याकाळी 2-2 गोळ्या जेवणाच्या आधी घेतल्या तर त्याने चांगल्या पद्धतीने तुमची शुगर नियंत्रणात येते. चंद्रप्रभावटी ही सुद्धा ग्रंथामध्ये खूप सुंदर औषध असं आलेलं आहे, ती सुद्धा 2-2 गोळ्या आपण सकाळी संध्याकाळी जेवणाच्या आधी घेतल्या तर आपली चांगल्या पद्धतीने शुगर नियंत्रणात राहते. बऱ्याच वेळेला आपली पचनक्रिया व्यवस्थित नसते, डायजेशन चांगल्या पद्धतीने होत नाही आणि याचा परिणाम म्हणून सुद्धा शुगर वाढत असते, पित्ताच्या त्रासामुळे सुद्धा शुगर वाढत असते. तर अशा रुग्णांनी विजयी भव आयुर्वेदची जर पित्त फ्री कॅप्सूल ही सकाळी संध्याकाळी जेवणाच्या आधी घेतली तर याने तुमचं पित्त चांगल्या पद्धतीने नियंत्रणात होत येतं, पचन तुमचं व्यवस्थित होतं आणि पचन चांगलं झाल्यामुळं तुमची शुगरसुद्धा चांगल्या पद्धतीनं नियंत्रणात आलेली आपल्याला पाहायला मिळते. ज्या लोकांना नुकताच डायबिटीस झालेला आहे अशा लोकांनी पंचकर्मातलं वमन नावाचं पंचकर्म लगेच करून घ्यावं, ज्याचा परिणाम चांगल्या पद्धतीने त्यांची शुगर नियंत्रणात यायला मदत होते. ही सगळी लक्षणं किंवा ही सगळी जर औषधं आपण करून बघितली तर याचा चांगला फायदा होतो. यासोबतच तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक तज्ज्ञांचा तुम्ही सल्ला घ्या, तुमच्या फिजिशियनचा सुद्धा सल्ला घ्या आणि त्या पद्धतीनं तुमची जर ट्रीटमेंट केली तर अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. ज्या लोकांना डायबेटिक वुंड आहे किंवा ज्या लोकांना मधुमेहामुळं, शुगरमुळं जखमा झालेल्या आहेत आणि त्या जखमा जर बऱ्या होत नसतील तर अशा लोकांनी जर त्या जखमा त्रिफळाच्या काढ्याने धुतल्या तर खूप लवकर ह्या जखमा आपल्याला बऱ्या व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीनं जर ट्रीटमेंट आपण डायबिटीसची केली आणि पथ्य व्यवस्थित पाळली, भरपूर व्यायाम केला, भरपूर कष्ट घेतलं आणि व्यवस्थित झोप घेतली, जेवण व्यवस्थित अर्ध्या तासभर केलं, एक घास 32 वेळा चावून खाल्ला तर नक्कीच तुमची शुगर बरी होईल. हे सगळ्या गोष्टी करून बघा, याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. धन्यवाद.